मित्र हो, नमस्कार. Laxmi Narayan Real Estate Groupच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका Guhagar, जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक क्लिअर टायटल NA plot आणि त्यामध्ये हा G+1 बांधकाम असलेला bunglow. या बंगलोची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan Real Estate Group या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टीची माहिती पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच सहकार्य होऊ शकते. आजचा प्लॉट हा 5 गुंठेचा NA plot, clear title असून सिंगल ओनर प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये मालकांचे एक 500 स्क्वेअर फूट बांधकाम असलेले एक सुंदर असे घर आहे, अर्थात हा bunglow आहे. Open terrace, hall, kitchen, bedroom अशी या घराची रचना आहे. कोकणामध्ये स्वतःचे छान असे कोकणी घर असावे असे जर तुमचे स्वप्न असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. या बंगलोची पूर्ण माहिती आणि किंमत पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. हा प्लॉट NA असल्यामुळे तसेच या बंगलोचा स्वतंत्र असेसमेंट घरपट्टी उतारा असल्यामुळे ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तुम्हाला बँकेकडून कर्ज सुविधा उपलब्ध होऊ शकते. हा प्लॉट प्रॉपर वस्तीमध्ये आहे, तसेच रस्त्याला लागून आहे, त्यामुळे तुमची गाडी या प्लॉटमध्ये सहजरित्या येऊ शकते. तसेच हा प्लॉट Guhagar च्या बीचपासून 21 किलोमीटर आहे. तसेच शृंगारतळी मार्केटपासून फक्त 11 किलोमीटर अंतरावर हा प्लॉट आहे. या बंगलोपासून वेळणेश्वर सुप्रसिद्ध बीच फक्त 15 किलोमीटर अंतरावर आहे. या प्लॉटची सरकारी मोजणी झालेली आहे. यामध्ये लाईटचे कनेक्शन आहे, तसेच 24 तास पाणी उपलब्ध आहे. अडीच अडीच गुंठ्याचे दोन प्लॉट असून एका प्लॉटमध्ये हा bunglow आहे आणि दुसऱ्या प्लॉटमध्ये मालकांचा स्विमिंग पूल आहे. तुम्ही 2.5 गुंठे प्लॉट आणि bunglow असाही विकत घेऊ शकता किंवा अडीच अडीच गुंठे plot, bungalow plus swimming tank असे एकत्र विकत घेऊ शकता. दोन्हीही प्रॉपर्टी एकाच मालकाच्या असून क्लिअर टायटल आहेत. दोन्ही प्रॉपर्टीची मिळून मालकांनी सांगितलेली किंमत आहे 45 लाख रुपये किंवा 2.5 गुंठे प्लॉट आणि bunglow तुम्हाला खरेदी करायचा असेल तर त्याची किंमत मालकांनी सांगितलेली आहे 25 लाख रुपये. असा सुंदर bunglow तुम्हाला पाहायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. ही प्रॉपर्टी पुण्यापासून फक्त 247 किलोमीटर असून मुंबईपासून 292 किलोमीटर अंतरावर आहे. या, पहा आणि प्रॉपर्टी खरेदी करा. किमतीमध्ये नक्कीच तडजोड होऊ शकते, परंतु हा प्लॉट तुम्हाला स्वतः व्हिजिट करून मालकांशी मीटिंग करून निगोशिएशनचा विचार करू शकता. तसेच ज्याला प्रॉपर गावामध्ये राहायचे आहे त्याच्यासाठी हा बंगलो आहे, कारण पुण्या मुंबईपासून तुम्हाला येऊनसुद्धा इथे 2 किलोमीटरवर जर बाजारपेठ लागणार असेल तर हा प्लॉट तुमच्यासाठी उपयुक्त नाही, कारण बाजारपेठ या प्लॉटपासून 10 किलोमीटर अंतरावर आहे. परंतु गावामध्ये तुम्हाला किराणा माल सहजरित्या उपलब्ध होऊ शकतो. धन्यवाद.